गावचे 4000, 15,000 रुपयाची कुस्ती आहे, 15,000 रुपये. भाळवणी विरुद्ध कोपरगाव.
मालेगाव.
या ठिकाणी येऊ त्याचे का पहिलवान आकाश रोखले यांचे 1000 रुपये, 16,000 रुपयाची कुस्ती, 16,000 रुपये. कैलासवासी दगडू भगवंता रोखले व कैलासवासी रामभाऊ दगडू रोखले राम टेलर यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव उद्योजक युवा उद्योजक आकाश शेठ रोखले यांच्याकडून 11,000 रुपये, गावचे 4,000. युवा उद्योजक आकाश शेठ रोखले यांचे 1000, अशी 16,000 रुपयाची कुस्ती आखाड्यामध्ये, 16,000 रुपये.
7,000 रुपये.
16,000 रुपयाची कुस्ती आहे, 16,000 रुपयाची कुस्ती आखाड्यामध्ये, 16,000 रुपये. पैलवानाचं कौतुक करणारा आखाडा, डोळ्याचे पारणे फेडणारा आखाडा म्हणजे भाळवणीचा आखाडा. या ठिकाणी भाळवणी विरुद्ध कोपरगाव 16,000 रुपयाची कुस्ती आखाडा चालू आहे, 16,000 रुपये, 16,000 रुपयाची कुस्ती या ठिकाणी आखाड्यामध्ये चालू आहे. पैलवानांचं कौतुक करणारा तसेच डोळ्यांचे पारणे फेडणारा कुस्ती शौकीनांचं आखाडा म्हणजे भाळवणीचा आखाडा. स्वर्गीय पैलवान साईराम भुजबळ कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. पैलवान प्राध्यापक डॉक्टर संतोष भुजबळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली, नागेश्वर यात्रा कमिटीच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आखाडा चालू आहे. अजूनही अनेक रोमांचक कुस्ती आखाड्यामध्ये होणार आहे. कृपया कोणी आपली जागा सोडू नका. या ठिकाणी कुस्ती शौकीनांचं कौतुक करणारा आखाडा, पैलवानांचं कौतुक करणारा आखाडा म्हणजे भाळवणीचा आखाडा. या ठिकाणी खरमाळे पैलवान, हा खरमाळे पैलवान आणि देशमाने पैलवान बक्षिसाची तुमचे 15-15 हजार रुपये घेऊन जा. रायकर पैलवानासाठी अजून 1000 रुपये, 17,000 रुपये. हा खरमाळे पैलवान आणि देशमाने पैलवान हजार हजार 15-15 हजार रुपयाची रक्कम घेऊन जा. या ठिकाणी दराडे साहेब आणि सातपुते साहेबांचे 15-15 हजार रुपये. देशमाने पैलवान, खरमाळे पैलवान कुठे असतील लवकरात लवकर इकडे यायचं. भुजबळ सर, प्राध्यापक डॉक्टर संतोष भुजबळ सर, ती रक्कम देऊन टाका. आज देशमाने पैलवान आलाय, देऊन टाका ते. हा बोला. भाळवणी कोपरगाव, हा जंगली आश्रम कोकणधाम कोपरगाव, 16,000 नाही 17,000 आहे. हा 17,000.
गोरख शेठ उर्फ माऊली शेठ रोखले यांचे 3000, 20,000 आणि पैलवान नामदेव रोखले यांचे 1000, 21,000. ओके, 21,000 रुपये या ठिकाणी कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. पैलवानाचं कौतुक करणारा आणि बक्षीस मिळवून देणारा आखाडा म्हणजे भाळवणीचा आखाडा. कैलासवासी दगडू भगवंत रोखले व कैलासवासी रामभाऊ दगडू रोखले रामटेलर यांच्या स्मरणार्थ युवा उद्योजक आकाश शेठ रोखले यांचे 11,000, गावचे 4000, गोरख शेठ उर्फ माऊली शेठ रोखले यांचे 4000, युवा उद्योजक सन्मान्य पैलवान आकाश शेठ रोखले यांचे 2000, पैलवान पोलीस कॉन्स्टेबल नामदेव रोखले यांचे 1000, अशी 21,000 रुपयाची कुस्ती आकडा. 21,000 रुपये. पैलवानी कुस्ती चितपट करा आणि इनाम मिळवा. पैलवानांचं कौतुक करणारा आखाडा म्हणजे भाळवणीचा आखाडा. डावाचं प्रतिडाव. अजून भरपूर रोमांचक कुस्ती आखाड्यामध्ये बाकी आहे. या ठिकाणी पहिल्यांदा कुस्ती चितपट करा आणि इनाम मिळवा. वा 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 वा. रायकर पहलवानी कुस्ती चितपट केली. अरे वा, रायकर पहलवानी 21,000 रुपयाची कुस्ती या ठिकाणी चितपट केलेली आहे. बक्षिसाची रक्कम इकडून घेऊन जायची. रायकर.